नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय न्यूज डंका. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये आपल्या सेना दलांनी महापराक्रम गाजवला. सगळ्या जगाने या पराक्रमाचं कौतुक केलं, परंतु या काळामध्ये आपल्या सेनाधिकाऱ्यांचं लक्ष होतं आपल्या त्रुटींवर. या त्रुटी शोधणं महत्त्वाचं होतं, त्या दूर करणं सुद्धा महत्त्वाचं होतं. त्यांच्या लक्षात आलं की आपली सीमारेषा, आपली प्रत्यक्ष नियंत्रण रेषा आणि आपली सागरी हद्द याच्यामध्ये काही सॅटेलाइट ब्लाईंड स्पॉट आहेत आणि याच्यामुळे होतंय काय, शत्रूच्या हालचाली टिपणं आणि त्याच्यानंतर शत्रूला टिपणं याच्यामध्ये विलंब होतोय आणि भविष्यामध्ये जर two point five front war झालं तर हा विलंब आपल्याला महागात पडू शकेल हे आपल्या लक्षात आलं आणि आपण कामाला लागलो. रविवारी संध्याकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटांनी सतीश धवन स्पेस सेंटर श्रीहरिकोटा येथून आपण सी एम एस शून्य तीन या उपग्रहाचं प्रक्षेपण केलं. भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे प्रक्षेपण अत्यंत महत्त्वाचं होतं. भारताने आपली सुरक्षा मजबूत करण्याच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाचं असं पाऊल टाकलेलं आहे. एल व्ही एम थ्री या अत्यंत शक्तिशाली रॉकेटच्या माध्यमातून उपग्रहाचं अवकाशामध्ये प्रक्षेपण केलेलं आहे आणि मीडियाने, इस्रोच्या अधिकाऱ्याने याचं नामकरण बाहुबली रॉकेट असं केलेलं आहे. ते अत्यंत सार्थ आहे, कारण या रॉकेटच्या माध्यमातून आपण जो उपग्रह अवकाशात नेला त्याचं वजन चार हजार चारशे दहा किलो इतकं प्रचंड होतं, अतिप्रचंड होतं. भारताने पहिल्यांदाच इतका वजनी उपग्रह अवकाशामध्ये पाठवलेला आहे आणि या उपग्रहामुळे भारताच्या भूप्रदेशामध्ये आणि विशेष करून सागरी हद्दीमध्ये आपलं जे संदेश वहन आहे ते अत्यंत कार्यक्षम होणार आहे. नौदलाच्या विमानांमध्ये, पाणबुड्यांमध्ये, जहाजांमध्ये जे संदेशाचं आदानप्रदान असतं ते अत्यंत सुरक्षित होणार आहे, कारण युद्धाचा काळ असो किंवा युद्धाचा काळ नसो, या जहाजांच्या, पाणबुड्यांच्या गस्ती सुरूच असतात आणि या काळामध्ये त्यांचं संदेशवहन सुद्धा सुरू असतं. हे संदेश जर शत्रूच्या हाती पोचले तर ते धोकादायक असतात देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने. त्यामुळे ते सुरक्षित ठेवणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि ते काम या उपग्रहाच्या माध्यमातून अधिक सक्षमतेने होणार आहे. या उपग्रहाचा वापर नौदलासाठी तर करण्यात येणारच आहे, शिवाय नागरी सेवांसाठी सुद्धा या उपग्रहाचा वापर होणार आहे. विशेष करून दुर्गम भागामध्ये अंदमान निकोबार बेटांचा जो समूह आहे त्या प्रकारचे जे भूभाग आहेत त्याच्यामध्ये या उपग्रहाचा भरभरून वापर होणार आहे. ऑनलाईन शिक्षणासाठी होऊ शकतो, टेलिमेडिसिनसाठी होऊ शकतो, संदेशवहनासाठी होऊ शकतो आणि हा जो उपग्रह आहे तो येत्या पंधरा वर्षामध्ये भारताला सेवा देणार आहे. त्यामुळे भारताने या उपग्रहासाठी जेवढा पैसा खर्च केला तो सर्वच्या सर्व पैन पै आपण वसूल करणार आहोत. ऑपरेशन सिंदूर ही भारताच्या लष्करी सामर्थ्याची चाचपणी सुद्धा होती आणि चाचणी सुद्धा होती. या काळामध्ये आपल्या काही बलस्थानांची ओळख आपल्याला पटली, तशा त्रुटींची सुद्धा जाणीव झाली. या त्रुटी अत्यंत गंभीर होत्या. या काळामध्ये टेहळणीसाठी आपण आपल्या कार्टोसॅट या उपग्रहांच्या मालिकेवर अवलंबून होतो, परंतु त्यांची संख्या फारशी नसल्यामुळे आपण काही विदेशी सॅटेलाइट कंपन्यांची सेवा सुद्धा घेतली होती. याच्यामध्ये युरोपची कंपनी सेंटिनल आहे, याच्यामध्ये अमेरिकेची कंपनी मॅक्सर टेक्नॉलॉजी आहे. या कंपन्यांची आपल्याला मदत घ्यावी लागली आणि ही आपली सगळ्यात मोठी त्रुटी होती. जर या कंपन्यांनी सेवा देण्यास नकार दिला असता तर कदाचित ऑपरेशन सिंदूरचा जो निकाल आपल्याला दिसला तो कदाचित दिसला नसता. शत्रूवर जेव्हा तुम्ही कारवाई करता तेव्हा लष्करी भाषेमध्ये त्याचे चार टप्पे असतात: Observe, orient, decide and act. लष्करी भाषेमध्ये याला उडा म्हणतात. म्हणजे उडा ही एक टर्म आहे, ती लष्करी भाषेमध्ये वापरली जाते. याचा अर्थ काय? टेहळणी करा, ओळख पटवा, निर्णय घ्या आणि कारवाई करा. हे जे चार टप्पे आहेत ते चार टप्पे अत्यंत महत्त्वाचे असतात आणि हे चार टप्पे एकाच्या पाठोपाठ एक असे झटपट आटपण्याची गरज असते. थोडा पण विलंब झाला तर कदाचित युद्धाचा जो निकाल आहे तो इकडचा तिकडे होतो. युद्धाचं जे पारडं आहे जय पराजयाचं ते इकडचं तिकडे फिरू शकतं. त्याच्यामुळे हे चार टप्पे अत्यंत महत्त्वाचे आहेत. या चार टप्प्यामध्ये होणारा जर विलंब टाळायचा असेल तर तुमच्याकडे अवकाशामध्ये अत्यंत सक्षम अशा उपग्रहांचं जाळं असणं गरजेचं आहे आणि ते ओळखून भारताने या उपग्रहाचं अवकाशामध्ये प्रक्षेपण केलेलं आहे. युद्धाच्या काळामध्ये एक एक क्षण अत्यंत महत्त्वाचा असतो. या काळामध्ये विलंब परवडण्यासारखा नसतो आणि मोदी सरकारला हे ठाऊक आहे. आणि त्याच्यामुळे अवकाशामध्ये सक्षम उपग्रहांचं जाळं निर्माण करण्यासाठी मोदी सरकारने दोन हजार एकोणतीस पर्यंत बावन्न उपग्रह अवकाशामध्ये पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. जो उपग्रह आहे तो त्याच मोहिमेचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि मोदी सरकार या मोहिमेसाठी अत्यंत सढळ हस्ते पैसा खर्च करते आणि हे त्या काळामध्ये अत्यंत आवश्यक आहे ज्या काळामध्ये मोदी सरकारने असं जाहीर केलेलं आहे की आम्ही ऑपरेशन सिंदूर बंद केलेलं नाहीये, आपण काही काळासाठी ते पॉज केलेलं आहे, परंतु जेव्हा केव्हा पाकिस्तानकडून चिथावणी मिळेल तेव्हा आम्ही पाकिस्तानला ठेचून काढू, ठोकून काढू, अशा प्रकारची भाषा मोदी सरकारचे नेते वापरतायत, लष्कराचे अधिकारी वापरतायत. आणि अशा प्रकारच्या बातम्या तर वारंवार येताना आपण पाहिल्या असतील की Operation Sindoor part two is uploading. त्यामुळे अशा काळामध्ये आपण सक्षम असणं आणि टेहळणी मजबूत करणं हे अत्यंत आवश्यक आहे. मोदी सरकार त्या दिशेने पावलं टाकताना दिसते. गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहिलं असेल की isro एका पाठोपाठ एक मोहिमा जाहीर करते आणि या मोहिमा अत्यंत महत्वाकांक्षी आहेत, अत्यंत खर्चिक आहेत. म्हणजे अमेरिकेच्या तुलनेमध्ये त्याला खर्चिक म्हणता येणार नाही, परंतु भारताची जी आर्थिक शक्ती आहे त्याचा जर विचार केला तर या मोहिमा निश्चितपणे खर्चिक आहेत. असं करण्याचे कारण काय असावं? कारण चीनने अवकाश संशोधन या क्षेत्रामध्ये इतकी जबरदस्त मुसंडी मारलेली आहे. या क्षेत्रामध्ये चीनची कामगिरी इतकी जबरदस्त आहे की चीनने या क्षेत्रामध्ये आपला दबदबा निर्माण केलेला आहे आणि या दबदब्यामुळे अमेरिकेसारख्या महाशक्तीला सुद्धा कापरं भरलेलं आहे. अमेरिका आणि चीनमध्ये जे अंतर आहे ते बारा हजार एकशे नव्वद किलोमीटरचं अंतर आहे आणि चीन तर भारताचा सख्खा शेजारी आहे. त्यामुळे अमेरिकेला जर कापरं भरलं असेल तर भारताने सुद्धा चीनच्या या शक्तीचा विचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण गेल्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये चीनने अवकाश संशोधन क्षेत्रामध्ये जे काही केलं आहे त्याचा उल्लेख फक्त कमाल असा करावा लागेल. म्हणजे मनावर घेतलं तर पंधरा वर्षाच्या काळामध्ये एखादा देश कसा चमत्कार करू शकतो त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि चीनकडे ती इच्छाशक्ती निश्चितपणे आहे. चीनी राज्यकर्ते अत्यंत आक्रमकपणे आपली धोरणं राबवताना दिसतात.
दोन हजार दहामध्ये चीनकडे असलेल्या उपग्रहांची संख्या फक्त दोन आकडी होती. फक्त छत्तीस उपग्रह चीनकडे होते आणि दोन हजार चोवीस येता येता हा जो आकडा आहे तो झाला एक हजार पार. म्हणजे चीनकडे आज एक हजारपेक्षा जास्त उपग्रह आहेत. आणि दोन हजार चोवीस या एका वर्षामध्ये चीनने अवकाशामध्ये दोनशे साठ उपग्रह पाठवलेले आहेत. उपग्रहांचा आकार छोटा मोठा असू शकतो, परंतु दोनशे साठ उपग्रह एका वर्षामध्ये पाठवणं ही बाब निश्चितपणे कौतुकास्पद आहे. चीनकडे जे एक हजार उपग्रह आहेत त्यापैकी तीनशे साठ उपग्रह असे आहेत ज्याचा वापर फक्त लष्करी कारणांसाठी केला जातो. म्हणजे कदाचित बाकीचे जे उपग्रह आहेत त्याचा दुहेरी वापर असू शकतो, परंतु तीनशे साठ उपग्रह फक्त आणि फक्त लष्कराच्या टेहळणीसाठी आणि हेरगिरीसाठी वापरले जातात. आणि चीनच्या या शक्तीमुळे अमेरिका भयकंपित झालेली आहे. अमेरिकेचा जो स्पेस फोर्स आहे त्याचे जनरल बी चान्स साल्झमन यांनी अमेरिकी सरकारला एक इशारा दिला होता. त्यांनी असं म्हटलं होतं की चीनने अंतराळ क्षेत्रामध्ये जो दबदबा निर्माण केलेला आहे, जी क्षमता निर्माण केलेली आहे, ती क्षमता अमेरिकेचं अर्थकारण आणि राष्ट्रीय सुरक्षा उद्ध्वस्त करण्यासाठी पुरेशी आहे. चीनकडे अंतराळ युद्धाची क्षमता आहे आणि ही क्षमता अमेरिकेचे उपग्रह नष्ट सुद्धा करू शकते आणि भ्रष्ट सुद्धा करू शकते. आता भ्रष्ट करणं म्हणजे काय? तुमचा उपग्रह आकाशात जसाच्या तसा आहे, परंतु या उपग्रहाला ऐकू येत नाही, या उपग्रहाला संदेशवहन करता येत नाही, या उपग्रहाला माहितीचं विश्लेषण करता येत नाही. त्यामुळे साल्झमन यांचा जो इशारा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. दोन हजार सात मध्ये चीनने अवकाशामध्ये अँटी सॅटेलाइट मिसाईल पाठवलं आणि स्वतःचाच एक उपग्रह नष्ट केला. म्हणजे चीनने अमेरिकेला दाखवून दिलं होतं जे आम्ही आमच्या उपग्रहाच्या बाबत करू शकतो ते तुमच्या उपग्रहाच्या बाबत सुद्धा करू शकतो. म्हणजे चीनची जी अंतरिक्ष शक्ती आहे त्याची दखल अमेरिकेने आधीच घेतलेली आहे. त्या दिशेने अमेरिका काम सुद्धा करताना दिसते आहे. आता अमेरिका आणि चीनमध्ये जे टेरिफ युद्ध पेटलेलं आहे त्या टेरिफ युद्धाचं कारण फक्त व्यावसायिक नाही आहे, व्यापार विषयक नाही आहे. चीनचं सामर्थ्य हे अत्यंत महत्त्वाचं कारण आहे आणि हे जे सामर्थ्य आहे ते अमेरिकेला प्रचंड खुपतं आहे. आता भारताने याची दखल का घेतली पाहिजे हे ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये अत्यंत ठसठशीतपणे समोर आलेलं आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी अरब न्यूजला या काळामध्ये एक इंटरव्ह्यू दिला आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये चीनने त्यांचा सॅटेलाइट डेटा आमच्याबरोबर शेअर केला आणि ते पुढे असंही म्हणाले की दोन देशांचा जेव्हा समान शत्रू असतो तेव्हा अशा प्रकारे माहितीची देवाणघेवाण अत्यंत स्वाभाविक असते, त्याच्यामध्ये काही विशेष नाही आहे. आणि ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये भारत पाकिस्तानसोबत लढत नव्हता, भारत पाकिस्तान आणि चीनच्या सोबत लढत होता, हे आपल्या सेनाधिकाऱ्यांनी सुद्धा जाहीरपणे सांगितलेलं आहे. आणि ही जी सॅटेलाइट डेटाची माहिती ख्वाजा आसिफ यांनी सगळ्या जगाच्या समोर जाहीर केली, त्या माहितीवरून तर हे स्पष्ट आहे की भविष्यामध्ये आपल्याला फक्त पाकिस्तानच्या सोबत लढायचं नाहीये, भविष्यामध्ये आपल्याला चीनच्या सोबत पाकिस्तानला भिडायचं आहे. त्याच्यामुळे ही लढाई अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि या लढाईमध्ये चीनची जी स्पेस पॉवर आहे त्या स्पेस पॉवरचा भारताच्या विरोधात वापर होणं अत्यंत स्वाभाविक आहे. सी एम एस शून्य तीन हा जो उपग्रह आपण अवकाशामध्ये पाठवला रविवारी म्हणजे काल, या उपग्रहामुळे आत्तापर्यंत भारताने अवकाशामध्ये पाठवलेल्या उपग्रहांची संख्या एकशे अठ्ठावीस झालेली आहे आणि त्यापैकी फक्त एकसष्ट उपग्रह सध्या सक्रिय आहेत. पण एकसष्ट उपग्रह सक्रिय असण्याचं कारण काय? कारण उपग्रहांमध्ये सुद्धा एक मर्यादित काळ सेवा दिल्यानंतर उपग्रह निवृत्ती घेत असतात किंवा त्यांना नष्ट केलं जात असतं. त्यामुळे भारताचे सध्या फक्त एकसष्ट उपग्रह सक्रिय आहेत, त्याच्यामध्ये एकाने भर पडलेली आहे. आता ही जी संख्या आहे त्याचा जर विचार आपण केला तर चीनच्या तुलनेमध्ये ही संख्या अत्यंत फुटकळ आहे. भारताने असं जाहीर केलेलं आहे की दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्ही बावन्न सॅटेलाइट अवकाशामध्ये पाठवू. ते सॅटेलाइट सुद्धा अस्तित्वात असलेल्या उपग्रहांच्या संख्येमध्ये जर आपण जोडले तरी सुद्धा चीनच्या स्पेस पॉवरच्या तुलनेमध्ये, चीनचे उपग्रह जे अवकाशात आहेत त्यांच्या संख्येच्या तुलनेमध्ये आपली जी संख्या आहे ती जवळपास फक्त दहा टक्के आहे आणि ही संख्या अत्यंत कमी आहे, अत्यंत अपुरी आहे. चीनचा जर अंतराळ क्षेत्रामध्ये आपल्याला मुकाबला करायचा असेल तर ही संख्या झपाट्याने वाढवणं अत्यंत आवश्यक आहे. अंतराळ क्षेत्रामध्ये चीनची जी घोडदौड आहे ती जबरदस्त आहे. चीनचा जो वेग आहे तो जगातील महासत्तांच्या सुद्धा काळजामध्ये थरकाप निर्माण करणारा आहे. मी आपल्याला सांगितलं की दोन हजार चोवीसमध्ये एका वर्षामध्ये चीनने अवकाशामध्ये दोनशे साठ उपग्रह पाठवले. त्यामध्ये काही छोटे उपग्रह सुद्धा असतील, परंतु एका वर्षात दोनशे साठ उपग्रह हा काही छोटा आकडा नाही आहे. गेली तीन दशकं चीन जगाची फॅक्टरी म्हणून भूमिका पार पाडताना दिसतोय आणि या काळामध्ये जगाला माल विकून विकून चीनने अफाट पैसा कमवलेला आहे. चीनची तिजोरी खचाखच भरलेली आहे आणि तिजोरीतला हा जो पैसा आहे तो पैसा चीन संरक्षण क्षेत्रावर भरभरून खर्च करताना दिसतोय. चीन ज्या प्रमाणामध्ये संरक्षण क्षेत्रावर पैसा खर्च करतोय, अंतराळ क्षेत्रामध्ये पैसा खर्च करतोय, तेवढा पैसा खर्च करणं भारताला या क्षणी तरी शक्य नाहीये आणि भारताच्या दृष्टीने ही सगळ्यात मोठी चिंतेची बाब आहे. बरं, चीनकडे प्रचंड पैसा आहे, चीनकडे मोठ्या संख्येने उपग्रह आहेत, मग भारताने काय केलं पाहिजे? भारताने ऊर बडवायचं की कपाळ बडवायचं? भारत या दोन्ही गोष्टी करताना दिसत नाहीये. भारत आत्मविश्वासाने पावलं टाकताना दिसतोय, कारण भारताकडे स्वतःची काही बलस्थानं आहेत, अशी बलस्थानं जी जगातल्या अन्य देशांकडे कुठेही नाही आहेत. भारताकडे तंत्रज्ञान आहे, भारताकडे तंत्रज्ञ आहेत आणि भारताकडे सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जुगाड आहे. जी गोष्ट निर्माण करायला अमेरिकेला शंभर रुपये लागतात, भारत ती गोष्ट दहा रुपयामध्ये निर्माण करू शकतो आणि हीच भारताची सगळ्यात मोठी ताकद आहे. त्यामुळे चीनच्या तुलनेमध्ये भारताकडे जरी कमी पैसा असला तरी त्या कमी पैशामध्ये भारत चमत्कार करण्याचं सामर्थ्य राखतो. भारताकडे अनेक असे मित्र देश आहेत जे भारताला सहकार्य करायला इच्छुक आहेत. चीनकडे मित्रांची संख्या खूप कमी आहे, त्यामुळे हा सुद्धा भारताचा एक खूप मोठा स्ट्रेंथ आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सतरा या दिवशी भारताने आपल्या अंतरिक्ष सामर्थ्याची चुणूक सगळ्या जगाला दाखवून दिलेली. या दिवशी भारताने विक्रम केलेला, असा विक्रम जो आज तागायत मोडला गेलेला नाहीये. या दिवशी भारताने एका रॉकेटच्या साहाय्याने एकशे चार उपग्रह अवकाशामध्ये पाठवले.
म्हणजे भारताकडे जुगाड करण्याची जी क्षमता आहे ना, ती ही क्षमता आहे. भारताची ही क्षमता ओळखून जगातले अनेक देश आपले उपग्रह प्रक्षेपित करण्यासाठी भारताची मदत करताना दिसत आहेत आणि इस्रोने या माध्यमातून प्रचंड मोठा पैसा सुद्धा कमवलेला आहे. भारताने रविवारच्या दिवशी सी एम एस शून्य तीन हा उपग्रह अवकाशामध्ये पाठवण्यासाठी एल व्ही एम तीन या रॉकेटचा वापर केला आणि मी आपल्याला सांगितलं की या उपग्रहाचं जे वजन होतं ते चार हजार चारशे दहा किलो इतकं प्रचंड होतं. इतका प्रचंड वजनी उपग्रह अवकाशामध्ये पाठवणारं रॉकेट निर्माण करण्याचं सामर्थ्य भारतासारखं फार कमी देशांकडे आहे. त्यामुळे भारताचा हा सुद्धा एक महत्त्वाचा स्ट्रेंथ आहे. म्हणजे चीनकडे हे सामर्थ्य नाही असं नाही आहे, परंतु ते चीनकडे जर असलं तर ते भारताकडे सुद्धा आहे. आणि भारताकडे पैसा चीनच्या तुलनेमध्ये कमी आहे, परंतु भारत काही कफल्लक नाही आहे पाकिस्तानसारखा. भारताच्या तिजोरीमध्ये आज सातशे वीस बिलियन डॉलर इतकी संपत्ती आहे आणि ही संपत्ती भारताचं बलस्थान आहे. या संपत्तीतला काही भाग जर आपण फुंकून टाकला संरक्षणासाठी किंवा अंतरिक्ष क्षेत्रासाठी तर भारत सुद्धा चीनच्या पाठोपाठ एक खूप मोठी अंतराळ महाशक्ती म्हणून उदयाला येऊ शकतो. किंबहुना भारत ती महाशक्ती म्हणून उदयाला येतोच आहे. गेल्या काही वर्षामध्ये हिंदी महासागराच्या पट्ट्यामध्ये चीनचा वावर प्रचंड वाढलेला आहे, चीनी नौदलाचा वावर वाढलेला आहे. आपण सी एम एस शून्य तीन हा उपग्रह अवकाशात पाठवल्यामुळे हिंद महासागरामध्ये भारताच्या नौदलाची जी पकड आहे ती अधिक मजबूत होणार आहे. या उपग्रहाचं वजन चार हजार चारशे दहा किलो इतकं प्रचंड आहे. आता याची जी वैशिष्ट्य आहेत त्याच्याबद्दल चर्चा झालेली आहे, परंतु काही वैशिष्ट्य समोर येत नाहीत, ती गोपनीय राहतात, कायमची गोपनीय राहतात. फक्त लष्कराला, नौदलाला त्याची माहिती असते. ही गुपितं चीनची धास्ती वाढवणारी आहेत, कारण चीनला माहिती आहे की भारताकडे उपग्रह नष्ट करण्याची क्षमता आहे, उपग्रह भ्रष्ट करण्याची सुद्धा क्षमता आहे, उपग्रहांना मूकबधीर करण्याचं तंत्रज्ञान भारताने अवगत केलेलं आहे. चीनची धास्ती वाढवण्यासाठी या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पुरेशा आहेत. त्यामुळे भारताने जे काही केलं आहे ते पुन्हा एकदा खूप महत्त्वाचं आहे, भारताची सुरक्षा मजबूत करणारं आहे. इथे थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा न्यूज डंका आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.